मंदिराच्या दानपेटीत चुकुन पडला आयफोन, भाविकाने परत मागितल्यानंतर प्रशासनाचा मात्र देण्यास नकार. अनेक वेळा भाविक अनेक ठिकाणी, धार्मिक ठिकाणी देवदर्शनासाठी जात असतात. आपला देश हा धार्मिक असलेला देश आहे. प्रत्येक धर्मामध्ये धार्मिक स्थळांना अत्यंत महत्त्व आहे. हिंदू धर्मात चार धाम यात्रा, मुस्लिम धर्मात मक्का यात्रा, त्याचबरोबर बौद्ध धर्मात बोधगया, असे प्रत्येक धर्माच्या धार्मिक स्थळ आहे. अनेक धार्मिक स्थळांना भाविक भक्त भेटी देत असतात. प्रत्येक धर्मात दानाला महत्त्व आहे. दानातून पुण्यकर्म मिळत असतात. म्हणून भारतात आणि विदेशात सर्व धर्म ठिकाणी दान केले जात असते. विशेषतः भारतात दानाला अत्यंत महत्त्व आहे, म्हणून अनेक ठिकाणी दानधर्म केला जातो. त्याचबरोबर अनेक धार्मिक ठिकाणी दानपेट्या आहे. या दानपेट्याच्या माध्यमातून भाविक दान करत असतात. अनेक ठिकाणी मौल्यवान वस्तू देखील दान केले जात असतात. भारतातील तिरुपती बालाजी असेल, त्याचबरोबर शिर्डीचे साईबाबा असेल, त्याचबरोबर बोधगया असेल, या तीन धार्मिक ठिकाणी जगातून अनेक भाविक मोठ्या प्रमाणात दान करत असतात. भारतात या तीन ठिकाणी सर्वात अधिक दान येत असतं. आता या दानातून अनेक उपक्रम तेथील संस्था, धार्मिक संस्था, ट्रस्ट हे करत असते. परंतु एका ठिकाणी अशी घटना घडली की मंदिराच्या दानपेटीत चुकून आयफोनच पडला गेला. हा आयफोन पडल्यानंतर त्या भाविकाने त्या प्रशासनास दानपेटीतून पडलेला आयफोन मागितला, परंतु या प्रशासनाने तो देण्यास नकार दिला. ही घटना आहे तामिळनाडूतील चेन्नईजवळील तिरुपुरूर कंदास्वामी मंदिरातील ही घटना आहे. या ठिकाणी मिळालेल्या माहितीनुसार विनायगापुरम येथे राहणारा दिनेश हा या ठिकाणी देवदर्शनासाठी गेला आणि येथील दानपेटीमध्ये दान करत असताना खिशातून त्याच्या मोबाईल या दानपेटीत पडला.
या दानपेटीत पडल्यानंतर तो संबंधित प्रशासनाकडे गेला. प्रशासनाने यावर सांगितले की ही पेटी 2 महिन्यातून एकदाच उघडली जाते, नियमानुसार या मंदिरातील कामकाज चालते, त्यामुळे ही मंदिरातली पेटी आता उघडता येणार नाही. म्हणून दिनेश खाली हात परत गेला. 2 महिन्यानंतर या ठिकाणी तो वापिस आला. 20 डिसेंबरला ही पेटी उघडण्यात आली. दानपेटीतील तो आयफोन सापडल्यानंतर दिनेशला कळविले. दिनेश मात्र हा मोबाईल घेण्यासाठी आला. त्यावेळी प्रशासनाने त्याला मोबाईल देण्यास नकार दिला. त्यांनी सांगितले, नियमाप्रमाणे दानपेटीतील हे दान मंदिर देवतेचे आहे, त्यामुळे ते नियमानुसार परत देता येणार नाही. यावर दिनेश म्हणाला, माझा मोबाईल मला द्या. त्यानंतर तामिळनाडूचे मंत्री PK Shekhar बाबू म्हणाले, नियमानुसार दानपेटीतील अर्पण मंदिर देवतेच्या खात्यात जाते, त्यामुळे ते देता येणार नाही. हवा असेल तर तुमचं सिम कार्ड आणि मोबाईल डेटा घेऊन जाऊ शकता. अशा पद्धतीने मोबाईल देण्यास नकार दिला दिनेशला. या आधी सुद्धा या ठिकाणी अशीच घटना घडली आहे. या ठिकाणी 2023 मधील केरळमधील अल्लापुझा येथील रहिवासी यस संगीता यांची सोन साखळी या पेटीत पडली होती. त्यानंतर तिने प्रशासनाला कळविले. प्रशासनाने देण्यास नकार दिला. परंतु या संगीताची अत्यंत गरीब परिस्थिती असल्यामुळे तिला त्या साखळीच्या बदल्यात दुसरी साखळी घेऊन देण्यात आली, परंतु ती पडलेली साखळी तिला दिली नाही. अशा पद्धतीने मंदिराच्या दानपेटीत चुकून पडलेला आयफोन परत मागितल्यावर प्रशासनाचा देण्यास नकार होता.
मूळव्याध भगंदर फिशर तपासणी व उपचार मार्गदर्शन केंद्र. ठिकाण अश्विन रुरल आयुर्वेद कॉलेज, मांचील आश्वी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. वार सोमवार ते गुरुवार, वेळ सकाळी 9 ते दुपारी 12 पर्यंत. संपर्क doctor Khandijod SG, mobile number 89757780848 येथे संपर्क साधावा. तसेच दर शनिवार रविवार दुपारी 3 ते 6 साई कॉम्प्लेक्स, काळेनगर, जिओ पेट्रोल पंपाजवळ, निघोज, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. नाव नोंदणीसाठी सेनेक्स फार्मा, काळेनगर येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर 840800128. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर खंडीजोड SG, mobile number 89757800848 यांच्याशी संपर्क साधावा.